नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
या ठिकाणी आपण सोनाळा या ठिकाणी अ, काँग्रेसचा युवा नेता दयानंद मुचंडी उपस्थित आहेत. त्यांच्या त्यांच्या मतानुसार कशा प्रकारे प्रचार सुरू आहे आणि अ, काय आहे तिथं अवस्था सध्या?
आता सध्या मान्य आमचे नेते विक्रमदादा सावंत यांनी सांगितलं आम्हाला, सगळेजण मिळून आम- महाविकास आघाडीला सगळेजण मिळून मताधिक्याने सोन्यामध्ये द्या म्हणून सांगितलं त्यांनी. आम्ही काँग्रेसचे सगळे मिळून तम्मनगौडाला सगळेजण जास्तीत जास्त मतांनी आम्ही देऊ सोन्यामध्ये.
सर्वाधिक मताने तुम्ही सोन्यामध्ये पडले यांना किती टक्के मतदान देणार तुम्ही?
जास्त देणार. शंभर टक्के देणार आम्ही. आमच्या गावात अ, आमच्या अ, काँग्रेस पक्षाला तर एक आठशे मतदान होतं त्या टायमाला, आठशे नव्वद. त्यात सरासरी आम्हाला नाही म्हणलं तर एक पाच सहा सातशेपर्यंत आम्ही तम्मनगौडाला लीड होऊ शकते.
धन्यवाद.